एका स्त्रीला एवढी शक्ती नक्कीच आहे की कोणता पुरुष आपल्याकडं कोणत्या नजरेने पाहतोय हे ती एका सेकंदामध्ये त्या डोळ्यात पाहून सांगू शकते. एखाद्याची सवय झाली ना की त्याला मेसेज किंवा कॉल केल्याशिवाय करमतच नाही. आपण कोणावर किती प्रेम करतो हे आपल्याला कधीच सांगता येणार नाही. आपल्याला हीच का आणि तीच का किती आवडते आवडतो हेही सांगता येणार नाही. तसंच एखादी व्यक्ती कशी आणि कधी न कळत आवडायला लागली हे सुद्धा समजत नाही. कारण खरं प्रेम हे कधी होतं हे कळतच नाही आणि खऱ्या प्रेमाला कधीच मोजता मापता येत नाही. प्रेम फक्त अनुभवता येत असतं, एकमेकांच्या श्वासात, सहवासात आणि विश्वासात. खरं प्रेम कधीच मिळत नसतं. नातं मनापासून असेल ना तर मन कधीच भरत नाही. मनापासून खुश राहायचं असेल तर सोबत आवडती व्यक्ती लागते, नाहीतर आयुष्यभर चेहऱ्यावरचं खोटं हसू घेऊन फिरावं लागतं. ज्यांची इच्छाच नाही आपल्यासोबत राहायची त्यांच्यासोबत जबरदस्ती करून काय फायदा? सोडून जाणाऱ्यांना बहाणेच पाहिजे असतात. थोडं काही झालं की नातं तोडायचं असतं त्यांना. मनातल्या भावना समजून घेणारं कोणीतरी असावं. आपली बडबड ऐकून घेणारं कोणीतरी असावं. कधीकधी आपल्या शांत राहण्यामागचं कारण समजून घेणारं कोणीतरी असावं. स्वतःपेक्षा जास्त आपल्याला काय वाटतं याचा विचार करणारं कुणीतरी असावं. कधीच न बोलता साथ देणारं कुणीतरी असावं. कायम सुखदुःखात सोबत असावं. बोलण्यासाठीही आपण जेवढे आतुर असतो तेवढंच आतुर असणारं कुणीतरी असावं. असावं प्रत्येकाच्या आयुष्यात कुणीतरी खूप प्रेम करणारं, जीव लावणारं, कितीही दिवस झाले तरी तेवढीच ओढ असणारं. तू आहेस ना, अजून काय पाहिजे आयुष्यात?